आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी सरिता पवार, स्वानंद न्यूज मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. पक्षीप्रेमी असणाऱ्या 20 वर्षीय तरुणाला भल्या पहाटे कबुतरांचा जीव वाचवताना 6व्या मजल्यावरून खाली पडून जीव गमवावा लागल्याची घटना उल्हासनगरमध्ये घडली आहे.
पक्षीप्रेमी सर्पमित्र बनणे अनेकांच्या जीवावर बेतल्याच्या घटना नेहमी कानावर पडत असतात. अशीच एक घटना ulhasnagar कॅम्प 3 मधील गुलराज साहिब टॉवरमध्ये घडली आहे. सागर अशोक सोनवणे हा तरुण गुलराज साहिबमध्ये 7व्या मजल्यावर राहतो. या इमारतीच्या 6व्या मजल्यावर खिडकीत एका कबुतराचे पिल्लू अडकले होते. या अडकलेल्या पिल्लाला लाकडाच्या बॉक्समध्ये घेत असताना तोल जाऊन सागर हा 6व्या मजल्यावरून खाली पडला. या घटनेची माहिती वॉचमॅनला आवाजाने आली. त्याने तात्काळ इमारतीतील रहिवाशी, स्थानिक नगरसेवक टोनी सिरवानी आणि पोलिसांच्या मदतीने मध्यवर्ती रुग्णालयात दाखल केले असता मृत घोषित करण्यात आले.
यहाँ पे एक लड़का सवेरे सवेरे 6:30 बजे एक कबूतर फंस गया था, उसको निकालने गया तो उसका बिल्डिंग पे से पाँव खिसक गया, छठे माले पे वो जाके नीचे गिरा, उसको उधर ही ध्यान हो गया।
नाम क्या उसका?
सागर नाम मालूम है, लड़के का नाम सागर है।
और बिल्डिंग का नाम?
गुलराज टावर।
सागरला पक्षी आणि पाळीव प्राणी पाळण्याची आवड होती. हीच आवड त्याच्या जीवावर बेतली. प्राणी आणि पक्ष्यांचे जीव वाचविताना आवश्यक ती काळजी घ्या, असे आवाहन स्वानंद मीडिया करीत आहे. शुभम साळुंकेसह आकाश सहाणे, स्वानंद मीडिया, ulhasnagar.
आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.